आता संगीत शिकता येईल घरच्या घरी. हार्मोनियमचे व गायनाचे नोटेशन्स मिळणार एका क्लिकवर. Harmonium Academy या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.
नमस्कार मंडळी, Harmonium Academy या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मंडळी, आपल्यासाठी एक सुंदरशी वारकरी चाल आहे, देह जावो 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 हेची घडी. अशी सुंदरशी वारकरी चाल आपल्याला भीमप्लास रागामध्ये नोटेशन सहित समजावून सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहे. नक्की हा व्हिडिओ आपल्याला आवडेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन घंटीवरती क्लिक केलं नसेल तर ही प्रक्रिया नक्की पूर्ण करा. <clears throat> मंडळी, आपण बरेचसे व्हिडिओ या यूट्यूब चॅनलद्वारे अभंगाचं नोटेशन आपल्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. नक्कीच आपण जर घरी बसून ऑनलाईन पद्धतीने क्लास करू इच्छित असाल तर आपण एक दिवसाआड क्लास सुरू केलेला आहे आणि असंख्य लोक यावरती लेडीज, जेंट्स वगैरे सगळे चांगल्या पद्धतीने घरी बसून शिक्षण घेत आहेत. तर नक्कीच ही सुवर्णसंधी आपणही डावलू नका. समोर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. आपल्याला चांगले चांगले अभंगाचे आलाप, ताणे वगैरे सर्वत्र या ठिकाणी ऐकायला मिळतील. तर ही संधी नक्कीच गमावू नका. समोर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि क्लासेस जॉईन करा. तर बघूया हा अभंग आपण राग भीमप्लासमध्ये सुरुवातीला भजनी ठेक्याबरोबर तालात कसा म्हणायचा आणि नंतर एका एका लाईनचा आपल्याला नोटेशन समजावून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. स्वर निवडला आहे काळी एक. देह जावो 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 हेची घडी, देह जावो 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 हेची घडी, पाय हरीचे पाय हरीचे पाय हरीचे ना सोडी, आ पाय हरीचे ना सोडी, देह जावो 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 हेची घडी. क्लेश हो नाना परी, केश हो क्लेश हो नाना परी, मुखी राम कृष्ण हरी, मुखी राम कृष्ण हरी, वाचे राम कृष्ण.
हरी, वाचे राम कृष्ण हरी, वाचे राम कृष्ण हरी. देह जावो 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 हेची घडी, देह जावो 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 हेची घडी. नाचू वैष्णवाचे मेळी, नाचू वैष्णवाचे मेळी, हाक विठ्ठल आरोळी, हाक विठ्ठल आरोळी, हाक विठ्ठल आरोळी, हाक विठ्ठल आरोळी, हाक विठ्ठल आरोळी. देह जावो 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 हेची घडी, देह जावो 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 हेची घडी. नामा म्हणे विठोबासी, नामा म्हणे विठोबासी, जेते घडो या देहासी, जेते घडो या देहासी, जेते घडो या देहासी, जेते घडो या देहासी, जेते घडो या देहासी. देह जावो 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 हेची घडी, देह जावो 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 हेची घडी. तर आपल्याला अगदी भजनी ठेक्याबरोबर कसा म्हणायचा आपण या चालीला सगळं समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आता बघूया भीमपलास रागामध्ये आरोह अवरोह कसे घ्यायचे आणि रागाची पकड घेऊन आपण ह्या चालीला एक एक लाईन समजावून सांगण्याचा प्रयत्न करूया. सुरुवातीला बघा आरोह आणि अवरोह. भीमपलास रागामध्ये गंधार आणि निषाद हे दोन्ही स्वर कोमल लागतात. ग आणि नी हे दोन स्वर कोमल घ्यायचे. तर सुरुवातीला बघूया आरोह अवरोह. स्वर आहे काळी एक. नि सा ग म प नि सा सा नी ध प म ग रे सा. रागाची पकड. नि सा ग म प ग म ग ग रे नि प नि सा. आता बघूया एका अभंगाचं एक एक लाईनचं नोटेशन समजावून सांगतो. सा ग म प प म म ग रे सा रे रे म ग रे सा सा. सा ग म प प म म ग रे सा रे रे म ग रे सा सा. देह जावो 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 हेची घडी. देह जावो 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 हेची घडी. सा नि सा ग ग सा सा नि सा ग ग ग सा ग म म पाय हरीचे. इथं थोडा कोमल शुद्ध निषादचा वापर केलेला आहे. पा सा नि सा ग ग ग सा ग म म पाय हरीचे पाय हरीचे. सा नि सा ग ग ग सा ग म म पाय हरीचे पाय हरीचे. ध ध नि प म ग प प पाय हरीचे ना सोडी. ध ध ध ध ध नि प म ग प प पाय हरीचे ना सोडी. देह जावो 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 हेची घडी. देह जावो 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 हेची घडी. हे झाला एक अंतरा. आता पुढचा अंतरा बघूया. ग म प ग म प नि ध सा नि ध प म ग म म प प ग म प नि ध सा नि ध प म ग म म प प. क्लेश हो नाना परी, क्लेश हो नाना परी. प प प प प ध प म वाचे राम कृष्ण हरी. म म म म म प म ग वाचे राम कृष्ण हरी. प प प प प ध म म म म म म म प म ग. वाचे राम कृष्ण हरी, वाचे राम कृष्ण हरी, ग म प ग म ग रे सा. वाचे राम कृष्ण हरी. देह जावो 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 हेची घडी, देह जावो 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 हेची घडी. आता पुढील दोन अंतरे आहेत, तर ते क्लेश होत नानापरी आपण जो आत्ता 2 नंबरचा अंतरा घेतला आहे, तर त्या दोन नंबरच्या अंतरासारखेच पुढील दोन अंतरे सेम सारखंच नोटेशन आहे, त्या पद्धतीनेच घ्यायचं. जसं की ग म प नि ध सा नि ध प म ग म म प प. नाचू वैष्णवाचे मेळी, नाचू वैष्णवाचे मेळी. प प प ध प प प प प ध म म म म म म म प म ग ग म प ग म ग रे सा. हाक विठ्ठल आरोळी, हाक विठ्ठल आरोळी, हाक विठ्ठल आरोळी. देह जावो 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 हेची घडी. आणि शेवटचा अंतर आहे तसंच घ्यायचा. नामा म्हणे विठ्ठलासी, नामा म्हणे विठोबासी, जे ते घडे या देहासी, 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 जे ते घडे या देहासी. देह जावो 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 हेची घडी, देह जावो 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 हेची घडी. तर मंडळी, आता यामध्ये आपल्याला आलाप वगैरे ताना काही शिकायचे असतात, परत स्वर विस्तार कसा करायचा असतो, तर यासाठी आपण ऑनलाईन क्लासेस सुरू केलेले आहेत. या क्लासमध्ये आपल्याला पर्सनली एका एका व्यक्तीला शिकवलं जातं, जेणेकरून आपल्याला प्रत्येक चाली तालात कशा घ्यायच्या, सुरात कसं म्हणायचं, बोटांची स्पीड कशी वाढवायची वाजवण्याची. बरेचसे मंडळी वाजवतात पण बोटांची स्पीड नसते, त्यामुळे क्लासमध्ये तुम्हाला रियाज कसा करायचा, प्रत्येक रागाचे आलाप ताने कसे गायचे आणि आवाज कसा तयार करायचा, याच्यासाठी जर आपल्याला हे करण्याची इच्छा असेल तर घरी बसून आपण एक दिवसाआड क्लास आहे, घरात बसून आपण शिकू शकता. तेही आपल्या कामाच्या व्यतिरिक्त वेळेमध्ये सकाळी 8 ते 10 एक वेळ असते आणि संध्याकाळी 6 ते 9 एक वेळ असते. या दोन सत्रापैकी आपण एक वेळा जॉईन करू शकता. समोर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि क्लासेस जॉईन करा. धन्यवाद.